नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चैत्र पौर्णिमा आलेली आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र अशी ही पौर्णिमा समजली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, नव्याण्णव टक्के श्रीमंत लोक पौर्णिमेला हे उपाय करतात आणि याचमुळे ते जास्त श्रीमंत झालेले असतात. तर बघा, जे श्रीमंत लोक आहे त्यांच्याकडे खूप पैसा असतो, खूप धंदे त्यांचे असतात, व्यवसाय त्यांचे असतात. तर हे लोक श्रीमंत का झालेले असतात? तर कारण ही लोक प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला काही उपाय सेवा ह्या करत असतात. बघा, आपण इतर वेळेस जे उपाय सेवा करतो त्यापेक्षा तुम्ही जर का पौर्णिमेला आणि अमावस्येला काही सेवा उपाय केले तर बघा याचं फळ हे तुम्हाला जास्त पटीने मिळत असतं.
आणि अशा या चैत्र पौर्णिमेला आपल्याला हे उपाय करायचे आहे. पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्याची पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ग्राह्य धरली जाईल. तुम्ही जे पण काही उपाय आणि सेवा ह्या करणार आहात ते तुम्ही तेवीस तारखेला दिवसभरात केव्हाही करू शकतात. सर्व पौर्णिमा विशेष असल्या तरी हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते, त्यामुळे चैत्र पौर्णिमेचे महत्त्व दुप्पट आहे. त्याचप्रमाणे या दिवशी स्नानाला आणि दानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही केलेले उपाय सेवा हे तुम्हाला शंभर टक्के फळ देऊन जाते.
तुमच्याकडे जर का पैशाची कमतरता असेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैसा घरात जर का येत नसेल, खूप दरिद्रता आहे, काही करून गरिबी जात नसेल, तुम्हाला जर का धनवान व्हायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला उठल्यावर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो आणि उंबरठ्यामधून कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करत नाही. सर्वात अगोदर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन हे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आवर्जून करायचं आहे.
चैत्र पौर्णिमा ही श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला विशेष महत्त्वाची मानली जाते.
तुम्ही या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या कलरचे कपडे परिधान करायचे आहे.
आता यानंतर बघा आपल्याला कोणता उपाय करायचा, तर बघा आपल्या घरातनं अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी, दरिद्रता ही निघून जाण्यासाठी, आपल्याला पैसा मिळण्यासाठी, पैसा टिकून राहण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही उद्याच्या पौर्णिमेला हा करायचा आहे. बघा तुम्ही एक पौर्णिमा हा उपाय करून बघा, तुम्हाला पुढच्या पौर्णिमेपर्यंत नक्कीच याचे रिझल्ट हे बघायला मिळतील. पौर्णिमेला जर का तुम्ही हे असे उपाय केले तर बघा तुम्ही ज्या पटीने ही सेवा कराल, ज्या पटीने तुम्ही दानधर्म कराल, त्याच्या कैक जास्त पटीने तुम्हाला त्या गोष्टी मिळणार आहे.
यासाठी तुम्हाला हा उपाय चैत्र पौर्णिमेला मंगळवारी संध्याकाळी करायचा आहे.
हा उपाय तुम्ही सहा वाजेपासून ते सात ते साडेसात या दरम्यान करू शकतात. बघा याच वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये मूठभर खडे मीठ म्हणजेच जाड मीठ घ्यायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करायची आहे, जोड वात लावायची आहे. यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. त्यानंतर एक हिरवी वेलची, दोन लवंगा, पिवळी मोहरी असेल तर थोडीशी पिवळी मोहरी या दिव्यामध्ये घालायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला या मिठावर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचा आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला हा दिवा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. वरपासून ते खालपर्यंत तुम्हाला सात वेळा हा दिवा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या समोर लावायचा आहे, ठेवायचा आहे. बघा जोपर्यंत हा दिवा जळत आहे तोपर्यंत हा असाच जळू द्यायचा. जर का तो विझला तर त्याला तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकतात. तुम्ही दिवा घेतानाच असा घ्या की तो दोन ते तीन तास जळेल किंवा मग तो रात्रभर जळण्यासारखा असेल तर अतिउत्तम. असा हा दिवा तुम्हाला तुमच्या दरवाजावरून ओवाळून घेऊन तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. बघा हा उपाय तुम्ही ह्या पौर्णिमेला नक्की करून बघा. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून बघा. बघा तुम्हालाही पैशाची कधीच कमतरता पडणार नाही. पैसा तुमच्या घराकडे आकर्षित होईल, पैसा तुमच्याकडे टिकेल, धनात धन वाढायला चालू होईल, पैशात पैशाची बरकतता तुम्हाला दिसेल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. असा हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. श्रीमंत लोक बघा तुम्हाला इतर वेळेस काही उपाय आणि सेवा करताना दिसणार नाही, पण ज्या वेळेस पौर्णिमा आणि अमावस्या असते त्या दिवशी आवर्जून ते हे उपाय, काही सेवा, काही स्तोत्र मंत्र पठण हे आवर्जून करत असतात. मग आपण देखील श्रीमंत होण्यासाठी पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू द्या, अशा तिथीला हे उपाय आवर्जून करायचे आहेत.
यानंतर बघा दुसरा उपाय आपण बघणार आहोत. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. या पानावर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, यामध्ये तुम्हाला एक कापसाची वात घालायची आहे, यामध्ये तेल घालायचं आहे आणि हा दि दिवा म्हणजेच तुम्हाला ह्या खोबऱ्याच्या वाटीमधली वात ही प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला हे तुमच्या देवघरासमोर ठेवून करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या पानासहित या पानासहित ही खोबऱ्याची वाटी उचलायची आहे आणि तुमच्या घरातील तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना तुम्हाला ही वाटी टच करायची आहे. त्याचप्रमाणे जर का तुमच्या घरातील काही व्यक्ती त्रास देत असतील, चिडचिड करत असतील, नजर बाधा झाली असेल तर यावरून यांच्यावरून तुम्हाला ही वाटी सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि यानंतर ही वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवायची आहे. बघा, दक्षिण दिशेला मोकळी जागा असेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली मोकळ्या जागेवर ही वाटी ठेवायची आहे किंवा ही वाटी दक्षिण दिशेला तुम्ही फेकून दिली तरी चालेल, परंतु यामधली जी वात आहे ती पेटलेली नसावी, कारण बघा याच्याने काही अघटित घटना घडू शकतात. त्यामुळे ही वात पेटलेली असताना कुठेही तुम्ही फेकू नका. एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा जिथे कोणीही जात नाही अशा ठिकाणी दक्षिण दिशेला ही वाटी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. बघा, यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या घरात धनाची ही आवक व्हायला चालू होते. यानंतर बघा, या पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. बघा, या दिवशी आवर्जून ही अशी लोकं एखाद्या धार्मिक स्थळावर जाऊन, संगमावर जाऊन अंघोळ करतात. यामुळे देखील खूप साऱ्या पटीने जास्त आपल्याला पुण्य प्राप्त होतं, आपल्या पापांचा नाश होतो, आपली पापही नष्ट होतात. तुम्हाला जर का अशा एखाद्या ठिकाणी जाऊन अंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून या पाण्याने अंघोळ करू शकतात. यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका,
थोडंसं जाड मीठ टाका आणि या पाण्याने अंघोळ करा.
याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी दान धर्म करण्याला देखील महत्त्व आहे. या दिवशी बघा, श्रीमंत लोक आवर्जून एखाद्या धर्मस्थळी किंवा मंदिरात जाऊन दान करत असतात. मग ते तुम्ही खायचे पदार्थ असू द्या, फळं असू द्या किंवा पैशाच्या स्वरूपात दान असू द्या, ते आवर्जून करत असतात. कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण जर का एक पटीने दान करत असो तर आपल्याला कैक पटीने ते वापस मिळत असतं. यासाठी या पौर्णिमेला तुम तुम्ही शक्य होईल तेवढं दान धर्म तुमच्या यथाशक्तीने करू शकतात किंवा मंदिरात तुम्ही एखाद्या ठिकाणी देणगी देऊ शकतात किंवा दक्षिणाही टाकू शकतात. श्रीमंत लोक ही एरवी नाही, परंतु पौर्णिमेला अमावस्येला आवर्जून दानधर्म करतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.